ही अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे.
काय लावता ना बाईला लावता.
हे असे फुलं होते सगळे. एका कामात दोन कामं सुरू आहे, त्याच्यामुळे आमचे बोलणं जरा जास्त शिजत आहे. हां, दसऱ्याच्या माझ्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना खूप हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आज आहे dasara आणि दसऱ्याच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि आंघोळ वगैरे नाश्ता वगैरे आमचं सगळं काही झालेलं आहे. म्हणजे मी आता रांगोळीसुद्धा काढून घेतली, संध्याकाळी पुन्हा काढत बसली म्हटलं तर वेळ होऊन जाणार, म्हणून मग मी आत्ताच काढून घेतली रांगोळी. आणि स्वयंपाक वगैरे व्हायचाच आहे सणाचा, आता मी स्वयंपाकाला लागणार. आणि रांगोळी दाखवते तुम्हाला. ही अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आणि आता पायामुळे थोडं बसता वगैरे म्हणजे जास्त वेळ बसणं नाही होत माझ्या, तर म्हणून मग अशी छोटीशी रांगोळी काढली, मोबाईलमध्येच पाहिली तर ही दिसली मला ट्रेंडमध्ये आणि खूप छान वाटत होती, तर ही काढली रांगोळी. थोडं मी चेंज केलं, फुलं जे आहे ते सरळ ठेवून होते, तर मी म्हणलं दांड्यासहित काढूया आपण फुलं. तर असे फुलं काढलेले आहे झेंडूचे, हळदी कुंकू आणि हॅपी dasara, तर शुभ dasara. तर आणि तोरण पण लागलेलं आहे. आणि यावेळेस आम्हाला झेंडूचे फुलं भेटले नाही, दोन तीन झेंडूचे फुलं भेटले, तर यामध्ये आता थोडे ॲड करून देणार, ते करायचं आहे. आणि हे करत आहे इकडे पूजेची तयारी आणि शानू पण त्यांची हेल्प करत आहे. काही अशा प्रकारे पेंट, माझे ब्रश खराब होऊन जाईल ना बेटा. आणि देवपूजासुद्धा झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही, देवपूजा झालेली आहे छान मस्त. आणि हे फुलाबाई आणलेली आहे, तर यांची आपण स्थापना करूया संध्याकाळी. तर
पण मी काढून घेऊ आम्ही.
हा इथं शानूला खूपच घाई सुटलेली आहे, पण आरामातच करूया म्हटलं. आणि इथे मशीनवरच पूजा मांडत आहे आम्ही दरवर्षी, याच्यावरच म्हणजे न हे जे यांचे हे आहे काय म्हणतात त्याला अवजारं जे काही कामाचे, तर त्यांनी ते घेतलेले आहे धुवून वगैरे व्यवस्थित. आणि आता हे पूजा करणार. आणि यावर जर पूजा केली तर मग यासोबतच मशीनची सुद्धा पूजा होते. आणि हे अवजारं वगैरे आहे हे शानूच्या धाकाने वर असे म्हणजे राहते, टेन्शन नाही. तर यावर मला आता पावशी ठेवायची आहे, पायली ठेवायची आहे, तर हे सुद्धा मी ठेवते. आणि शानू तुझे पुस्तकं आण बेटा, इथे ठेव एका बाजूला. एक गाडी आमची गॅरेजवर आहे, कारण तिचं थोडं काम निघालेलं होतं, दसऱ्यापर्यंत मिळणार म्हटलं, पण ती काही मिळाली नाही. आता जी गाडी आहे त्याचीच पूजा करणार. आणि शानूच्या सायकलची केली, आता ॲम्ब्युलन्सची पूजा करणार आहे.
केली.
मेन म्हणजे आम्हाला यावर्षी झेंडूचे फुलं नाही मिळाले. झेंडूचे फुलं आहे ना सगळे बेकार झाले होते म्हणे, असे पूर्ण चिमले चामले म्हणजे कसे तरी होते. तर यांनी पाच सहा घेऊन आले, बाकी मग यांनी फुलं काही आणलेले नाही, कारण सगळे चिमलेले होते सगळे, त्याच्यामुळे आता थोडे थोडे आहेत तेच हे करणार. मी बघा तुम्हाला फुल दाखवते, हे असे फुलं होते सगळे, म्हणून यांनी काही आणले नाही. मला वाटते बहुतेक पावसामुळे वगैरे तसे झाले असणार. आणि मेन म्हणजे कसं उशिरा गेलो ना आम्ही, चांगले भेटले असते पण उशिरा झाले गेलो आम्ही, त्याच्यामुळे. सायकलची पूजा नाही केली का हो तिच्या? इकडे ॲम्ब्युलन्सची पूजा सुरू आहे. चालली हो अंदर, माझ्याकडून उभं नाही राहिलं होतं जास्त, जास्त वेळ उभं राह राहणंच नाही होतं माझ्याकडून. खूप असं कळ लागून येते टाकांमधून बिलकुल. आता मी थोडा वेळ करते आराम आणि मग करते स्वयंपाकाची तयारी. तरी कुकर वगैरे वाढून देते मला कोवळ्याचा, म्हणजे कोवळं शिजलं की मग टेन्शन राहणार नाही. सर्वात आधी कोवळ्याचा कुकर लावून देते.
विचार केला की कोळं कुकरमध्ये शिज शिजवणार, कारण नेहमी कुकरमध्ये शिजवत असते, पण कोळं यावेळेस थोडंसंच आणलेलं होतं. आणि जसं तुम्हाला आधी मी सांगितलं की हे वेळेवर मार्केटमध्ये गेले होते, त्याच्यामुळे आम्हाला खूप काही गोष्टी अशा मिळाल्या नाही. काशी कोळं नव्हतं, हे साधंच कोळं होतं. तर जे भाजीचं असते ना ते पण पिकलेलं होतं, तर छान असं म्हणजे व्यवस्थित होतं. तर म्हणून हे थोडंसं कोळं होतं म्हणून गंजात लावून दिलं, म्हणजे ते शिजत राहते आणि कोळं शिजायला काही वेळ लागत नाही.
एवढा वेळ जरी मी उभी राहिली ना गॅसपाशी, एवढं दुखून येते, एवढं दुखून येते खूप जास्त, आणि थोडं सुजन पण येते. आणि रात्रभर कसं आपण झोपून राहतो, त्याच्यामुळे थोडंसं सकाळी उठल्याबरोबर सुजन वगैरे उतरून दिसते. ए शानू, पायाला धक्का नको लावू. तर असं काही सुरू आहे. तर आहे हे खूप काही मला करू लागते, खरं सांगते. भांडे वगैरे सगळं घासू लागते, कारण की माझ्याकडून थोडं आज आज तरी माझ्याकडून खूप काही होत आहे. दोन तीन दिवस झाले माझ्याकडून काहीच होत नव्हतं, मी फक्त बसल्या कामाची होती आणि थोडंफार उठून हे करत होती. पण कसं आपण घरातले कामं म्हटलं की मग एकदम करून घेतो आणि मग सगळं असं दुखणं निघते माझं. तर हे ना मला म्हणजे जे त्यांना त्यांच्याकडून होते कामं ते मला सगळे कामं असं करू लागते. त्यांचं फक्त मी एकच हे करते की स्वयंपाक करून त्यांना खाऊ घालते. तर तेच सुरू आहे सध्या. मी स्वयंपाक करत आहे आणि पूजा करत आहे. बाकी सगळे कामं जे आहे झाडझूड, पोछा आणि भांडे हेच करत आहे. मग कपडे तर मशीनमध्येच जातात, त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. पण हे मला खूप मदत करू लागतात असं आहे. आता मी करते थोडा वेळ आराम आणि मग पुन्हा जेवढं होते तेवढं करते, पुन्हा बसते, पुन्हा मग जेवढं होते तेवढं करते, पुन्हा बसते. तर असं बसत उठत बसत उठत सुरू आहे. आणि स्वयंपाक कसं, यांना स्वयंपाक वगैरे तेवढा येत नाही. भाजी तरी करून घेते ते, भाजी वगैरे करून घेतात, पण तेवढं काही असं त्यांना हे होत नाही की बा पोळ्या वगैरे टाकता यायला पाहिजे. आणि पोळ्यासाठीच किती वेळपर्यंत उभं राहावं लागते ना. तर त्यांना म्हटलं मी आतापासून स्वयंपाकाला लागून जाते, म्हणजे मग नंतर म्हणजे मला असं थोडंसं आराम, हां पण मला असं थोडंसं मी बसत उठत बसत उठत करू शकते. म्हणजे थोडं काम केलं की बसलं, थोडं काम केलं की बसलं. नाहीतर मग कसं एका दमाने पूर्ण वेळ होते वेळ होते म्हणून मी सारखी उभी जर राहिली तिथे मेन म्हणजे राहणंच नाही होत, तर त्याच्यामुळे ना थोडं प्रॉब्लेम होऊन जाईल. म्हणून मग आता सुरू आहे असं बसत उठत. आणि आता करते मी थोडा वेळ आराम आणि मग भेटते तुम्हाला.
थोडा वेळ केला मी आराम, त्याच्यानंतर मग मी इथे कणिक भिजवून घेतली कोळ्याची, म्हणजेच बोंडासाठी. तर थोडं मीठ वगैरे टाकलं आणि आसटसर असं भिजवून घेतलं, कारण की यासाठी ना थोडीशी आसटच कणिक लागते, त्यामुळे आसटसर कणिक भिजवून घेतली. त्याच्यानंतर आमची हिरोईन बघा कशी चष्मा वगैरे लावून, आणि असं काही गोड काही असलं की काय माहीत तिला पटकन वास जातो की काय, तर तर ती येते गूळ मागायसाठी. आणि गूळ तर तिचा एकदम फेवरेट आहे, गोड तर खातीच ती, पण गूळसुद्धा खूप फेवरेट आहे तिचा. तर हा गूळ मी याच्यामध्ये टाकणार, कारण कोहळं शिजत आलेलं आहे, कोहळ्यामध्ये टाकणार. तर कोळ हे जर झालं, कोहळं शिजत आलं की यामध्ये गूळ टाकल्यानंतर हे असं छान मस्त असं पाकासू द्यायचं. छान छान असं गूळ आणि कोहळं पाकासल्यानंतर हे याला मी स्मॅशरने स्मॅश करून घेतलं आणि मग ते कणकीत टाकून दिलं. जे कणिक आपण भिजवून ठेवलेली होती ना, तर त्याच आसट कणकीमध्ये हे टाकून दिलं आणि कणिक पण छान मुरलेली होती, त्याच्यामुळे याचं जे बॅटर जे आहे ते खूप छान झालेलं होतं. आणि कणिकसुद्धा मी स्मॅशरनीच हे केली, कारण की हाताने एकजीव करायला खूप वेळ लागला असता आणि खरंच याने पटकन झालं होतं. फक्त यामध्ये थोडी कणिक कमी पडलेली होती म्हणून मी यामध्ये वरून क कोरडी कणिक टाकून दिली आणि त्यामध्ये थोडीशी विलायची टाकली ना तर आणखी जास्त छान असा स्वाद येतो त्याला. म्हणून मग इथे चार पाच विलायच्या ज्या आहे त्या काढून घेतल्या आणि तो बुरका जो आहे तो टाकून दिला आपल्या त्या बॅटरमध्ये, कोळ्याच्या म्हणजे कोळ्याची जी कणिक आहे त्यामध्ये टाकलं. आणि इथे सोबत सोबत ना हे पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं, कारण कढी पण फोडणी देऊन देते म्हटलं. विचार केला होता की म्हणजे आराम करत करत स्वयंपाक करणार, पण नंतर मग असं वाटलं की होऊन जाते होऊन जाते म्हणून मी एका दमानेच करून घेतला. आणि मग मी पुन्हा <laughs> घेऊन बसलेली होती म्हणजे माझ्या पायाचं दुखणं, तर ते मी आज पूर्ण स्वयंपाक करायचा ठरवलं, कारण एवढे दिवस झाले ना नुसतं झोपून झोपून किंवा मग बसल्यापासून कंटाळा येऊन गेला होता मला. आणि जेवण पण असंच चालचलव काहीतरी करायचं आणि जेवायचं बस असंच होतं. म्हणून म्हटलं आज सण आहे तर आज आपण झोपायचं नाही किंवा म्हणजे असंच आराम तर करणारच, आराम करायचाच, पण जेवणात अगदी छान मस्त असं म्हणजे सणासारखं वाटलं पाहिजे म्हणून मी ते सगळा स्वयंपाक केला. पण पाय माझे थोडेसे सुजून आलेले होते. मग मी इथे चादर वगैरे चेंज करून घेतली, कारण की इथे कोणी येत नाही तसं, म्हणजे सोनं वगैरे द्यायसाठी कोणी येत नाही, पण आपण आपल्यासाठी असं थोडंसं वाटते ना की आहे बा आपल्याकडे सण आहे, थोडंसं छान पण दिसते आणि चांगलं वाटते. तर यावर्षी ना असं खरंच वाटत आहे की सण आहे म्हणून, नाहीतर गेले काही वर्ष झाले असं वाटतच नव्हतं की सण आला की काही का काही बा म्हणून. पण यावर्षी छान असं दिवाळी पण आल्यासारखी वाटत आहे, असं म्हणजे छान वाटत आहे, सणवाराचे दिवस असल्यासारखं वाटत आहे. आणि माझ्या ना टाका एवढ्या दुखत आलेल्या होत्या आणि बघू शकता तुम्ही कसे पायावर सुजन येत आहे हळूहळू. तर चादर वगैरे चेंज करून झाल्यानंतर इथे मी झाडझूड करून घेतली. चार पाच दिवसानंतर आज मला असं वाटलं होतं सकाळी सकाळी उठल्यानंतर की आज माझे पाय काहीच दुखत नाही. मी यांना गंमत गंमत क हे गरबासुद्धा करून दाखवलेला होता. तर जाऊ द्या असो. आणि ते ना झाडझूड वगैरे करून झाल्यानंतर मी भुलाबाईसुद्धा बसून घेतल्या आणि दिवे दिवावातसुद्धा करून घेतली.
भुलाबाई, आमच्या शानूची भुलाबाई बसलेली आहे आणि ती घरी नाही आहे. आतापर्यंत खूप घाई करत होती, पण आता ती वेळेवर घरीच नाही आहे. तर आता मी बसून दिली भुलाबाई, नंतर मग गाणे म्हणणार. एका कामात दोन कामं सुरू आहे, त्याच्यामुळे आमचे बोंड जरा जास्त शिजत आहे. आणि इकडे भाजी झालेलीच आहे, बंद करते. आणि भांडे सुद्धा विसरून ठेवले आहे. तर आता हे भांडे घासणार तुम्ही, घासाल ना. बोंड झाले की तिकडे मग करणार मी भजे. अजून पोळ्या व्हायच्याच आहे. बसत उठत सुरू आहे आजचा सण आणि सणाचा स्वयंपाक पण होत आहे. विना मी काय म्हणते त्याला, असं बिमार आहे बिमार आहे काही असं सुरू नाही आहे, करून राहिलेलं. सपोर्ट सिस्टीम आहे मला खूप मोठी यांची, त्याच्यामुळे हे सगळं होत आहे आणि आम्हाला सगळं काही व्यवस्थित असं जेवण करायला मिळणार. फक्त मी बाहेर जाणार नाही, कारण की आज जरा जास्तच वेळ झाला स्वयंपाक, म्हणजे खूप जास्त वेळ झाला ना, मगापासून उभं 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 एवढा वेळ लागतो ह्या स्वयंपाकाला. आणि तरी बसत उठत जरी करतो म्हटलं तरी काही ना काही होतेच. तर पाय म्हणजे जरा आता खूप दुखण्यावर आले आहे, त्याच्यामुळे मी आता कोणाच्याच घरी जाणार नाही. यांना पाठवणार, शानूला पाठवणार लागत ना, पण मी काही जाणार नाही. तर स्वयंपाक करते मस्त आणि मग भेटते तुम्हाला.
तर हे बघा कसे सुजलेले आहे पाय आणि पा पायाच्या पोचावर कमी सुजन आहे आणि या अँकलवरच खूप जास्त अशी सुजन आलेली आहे.
स्वयंपाक झाला, फ्रेश वगैरे झाली आणि आता करते मी जेवण. आणि आज तर कुठे जायची काही इच्छा तर आहे नाही, कारण की पाय असे टमटम फुगून गेलेले आहे, सुजन आलेली आहे पायांवर त्याच्यामुळे. आणि शानू इथे ताट वाढत आहे बघा.
तिला म्हटलं तू कर तोपर्यंत सुरुवात, मी येते.
तर हे तर मदत करताच म करतातच मला, पण शानूसुद्धा म्हणजे एवढी हेल्पफुल आहे. तिला मी असं म्हणजे मला काही म्हणायचीसुद्धा गरज नसते. तिला असं वाटलं की मम्माला आता गरज आहे शानूची, तर ती पटकन अशी येऊन जाते. तिच्याकडून जे करणं नाही होत ना काम, त्याच्यासाठी सुद्धा रेडी राहते ती. आणि तिचं सुरू होतं की माझं जेवणाचं ताट नैवेद्याला दाखवायचं म्हणून म्हणून मग मी तिला थोडंसं ओरडली पण, कारण की जे ताट ताटात पूर्ण नसतेच ना. आणि मी ना वेगळा नैवेद्य काही करत नाही देवासाठी, छोटे छोटे जे नैवेद्य करतात ते, कारण इकडे गाय वगैरे काही येत नाही त्यामुळे. तर ती गेली नैवेद्याचं ताट दाखवायला देवायला देवाला. तर आम्ही इकडे जेवण करतच होतो, तर छोटूशी मिनी म्याव आलेली होती. तर ती तर तिला तिचे पप्पा म्हणत होते की नको मांजरीचा लाड नको लावू, कारण की विनाकारण याला त्याला तोंड लावून ठेवत जाईन आणि दिवसभर आपले दरवाजे उघडे असतात, म्हणून हे ओरडत होते की नको नको विनाकारण नको लाड लावून. शानूचा खूप जीव दुखतो. आणि आजच्या जेवणात केलेलं होतं वरण भात, भाजी पोळी, पापड, भजे, बोंड, कढी आणि बस पोळी, हे सगळं केलेलं होतं.
जेवण वगैरे झालं आणि आता आली आहे मी बाहेर बसायला. फिरणं तर काही होत नाही, पण बसा म्हटलं थोडा वेळ बाहेर. आणि आज ना इतके पाय सुजून गेले, खूप जास्त पाय सुजलेले आहे. तर त्याच्यामुळे मी थोडं जरी आता चालणार तर संध्याकाळी खूप जास्त त्रास होईल मला. आणि मला सकाळी ना एवढं छान वाटत होतं, म्हणजे हलकं हलकं वाटत होतं आणि दुखत नव्हतं माझं काहीच, काहीच दुखत नव्हतं. मी तरी यांना गरबा पण खेळून दाखवला. <laughs> हो ना, मी म्हणलं सकाळी
हा
पूर्ण घ्या.
माझं काहीच नव्हतं दुखत, गरबा पण खेळून दाखवला. आता तर असं झालेलं आहे खूप जास्त.
मम्मी खाल्ली.
हा मी पण खाल्ली.
तर मी आता चालली नाही कुठं, त्याच्यामुळे मी कुठे चालली नाही आहे, त्यामुळे हे सुद्धा नाही जात आहे. ते म्हणते मी पण नाही जात आता. जेवण झालं, बसतो आता निवांत. आणि अ चला ना यांच्या घरी सोनं द्यायला जाऊन चलता, चला सानू. आपल्या घरातले सोन्याचे पानान, सोन्याचे पानान, सोन्याचे पानं, ते पानं आणले ना मशीनवर ठेवलेले आहे, ते आण. पानं आणशील तोडून भरपूर आण.
किती? भरपूर.
हो
हे बाय अशी डांका तोड आणि घेऊन ये.
हो
असे कालच्यासारखे सकाळी.
हो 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 आण आण, नाहीतरी फेकाच लागते ते.
मी नाही का मी ट्वेंटी आणतो.
आणि आ हो, तर आता जास्त काही नाही. आमच्या इकडलं जे क्वार्टर आहे ना तिकडे त्या स्नेहाताई तर नाही आहे, स्नेहाताई गेलेल्या आहे त्यांच्या गावी दिग्रसला. आणि आता आम्ही ते दोन फॅ दोनच फॅमिली आहे, तर त्यांच्याकडे जाऊ आम्ही. आणि हे तर काही जाणार नाही आहे, कारण तुम्ही कुठेच नाही जात, गेले काऊन नाही? हां, कुठे चालले?
तर आम्ही तर नाही गेलो त्यांच्याकडे, तेच आले होते, ते बाहेर निघाले होते, बाहेर जायसाठी म्हणून निघाले होते. तर त्यांना म्हटलं आम्ही येऊन राहिलेलोच होतो तुमच्याकडे, तर मग त्याच आल्या इकडे आणि सोनं वगैरे देऊन शुभेच्छा दिल्या. आणि मग बसले मी थोडा वेळ तिथे. नंतर मग हे मग बसबस झाले आणि मग मी बोलले की मी जाऊन येतो मामाकडे आणि देऊन येतो म्हणे सोनं. तर हे गेलेले आहे तिकडे बाहेर. तर आम्ही दोघी माईलेकीच आहे, ही त्यांच्यासोबत गेली होती, आमच्या शेजारचे जे आहे ना त्यांच्यासोबत गेली होती बाहेर. ते आल्याच्यानंतर मग मी त्या माझ्यासोबत बसल्या थोडा वेळ आणि मग आता आली आहे मी घरात. आणि हे आल्याच्यानंतर मग आम्ही पुन्हा एकदा आमच्या परिवाराकडून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मग करतो मी आराम. तर भेटते तुम्हाला थोड्याच वेळात ते आल्याच्यानंतर. हे आले तिकडून आणि आल्याबरोबर बिलकुल अशी सुस्तावल्यासारखे एकदम. मी म्हटलं काहून काय झालं? अरे म्हणे, मी म्हटलं त्यांच्या पोटाकडे पाहिलं. म्हटलं का खाऊन आले तुम्ही, का का खाल्लं?
लय काही झालं. का मी श्रीखंड बाहेर गेलो तर पहिलेच घरून जेवण करून निघालो होतो. हो, त्यानंतर बाहेर गेलो सोनं द्यायला हिच्या मामाकडे वगैरे, तर श्रीखंड वगैरे खाऊ घातलं, नाही म्हटलं तरी जबरदस्ती केली त्यांनी. त्याच्याने मला असा पूर्ण असं गोल घुमल्यासारखं वाटत आहे. आता मी झोपणार.
पोट गोल पोट गोल झाल्यासारखं नाही वाटत का? बरं एकदा सगळ्यांना याच्या शुभेच्छा देऊ. हे इकडे बघा, इकडे वेगळाच काही फॅशन सुरू आहे.
दस
तो मानेचा बेल्ट एकदम डोक्यावर गेलेला आहे. तर
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना माझ्या
आणि
दसऱ्याच्या दस हां दसऱ्याच्या माझ्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना खूप खूप
फॅमिलीकडून,
हार्दिक शुभ
शुभेच्छा. लेट येणार, हां
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांनी. चॅनल ब्लॉग मध्ये मम्मीच्या लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा, सरप्राईज करा. आणि ब्लॉग थोडा लेट येणार पण येणार, आणि शुभेच्छा लेट भेटणार पण भेटणार. तर सर्वात सर्वात आधी तर चला मग मी आजच्या माझ्या आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कसं नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सॉरी सरप्राईज करा, सरप्राईज करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye.